नमस्कार बालमित्रांनो. मित्रांनो, आज आपण एक नवीन गोष्ट पाहणार आहोत. चला तर मग आपण गोष्टीकडे वळूया. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सूर्यपूर नावाचे एक गाव होते. गावाच्या कडेला खूप मोठे घनदाट जंगल होते. जंगलामध्ये हिंस्र प्राणी राहत होते. जंगलात वाघ, सिंह, कोल्हा, लांडगा, उंट, ससा यासारखे अनेक प्राणी राहत होते. मोठे प्राणी लहान प्राण्याची शिकार करत असे. जंगलामध्ये उंट एकटाच फिरत होता. तेव्हा त्यावेळी तेथे कोल्हा आला. कोल्हा रोज येऊन उंटाला भेटायचा. उंट कोल्ह्याला घाबरून लांब लांब असायचा. असे बरेच दिवस चालले होते. मग उंट त्या कोल्ह्याला घाबरणे बंद केले. काही दिवसांनी उंट व कोल्ह्यामध्ये मैत्री झाली. उंट कोल्ह्याला म्हणाला, अरे मित्रा, तुझे पोट भरते का या जंगलात? कोल्हा म्हणाला, काय मिळते ते खाऊन माझे पोट भरते. असे रोजचा दिनक्रम दोघांचा चालला होता. उंटाने कोल्ह्यासमोर एक मागणी ठेवली. उंट सांगू लागला, या जंगलाच्या पलीकडे सूर्यपूर नावाचे एक गाव आहे. त्या गावाला जाण्यासाठी वाटेत एक नदी आहे. नदी ओलांडून आपण दोघे गेलो तर तेथे आपल्याला भरपूर फळे, भाज्या, ऊस आपल्याला खायला मिळेल. कोल्ह्याला मात्र खूप भीती वाटत होती, कारण आपण भाज्या, ऊस खात असताना कोणी पकडले तर. शेवटी असे ठरले की दोघांनी मिळून पलीकडे जायचे.
पण कोल्ह्याला पोहता येत नव्हते. उंट म्हणाला, तू माझ्या पाठीवर बस, मी तुला घेऊन नदीच्या पलीकडे जातो. ठरले मग. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी पलीकडच्या गावी जायचे ठरले. नदीच्या पलीकडे सूर्यपूर नावाचे गाव होते. लोक आनंदाने आपले जीवन जगत होते. गावाच्या कडेला नदी असल्यामुळे गावात जी शेती होती त्यामध्ये फळे, भाज्या, ऊस या प्रकारची पिके तेथे घेतली जात होती. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी उंट व कोल्हा नदी पार करण्यासाठी नदीच्या कडेला येऊन थांबले. कोल्हा हळूच उंटाच्या पाठीवर जाऊन बसला. मग उंट हळूहळू पाण्यातून पुढे जाऊ लागला. जसजसा उंट पुढे जात होता तसतसा कोल्ह्याला भीती वाटत होती. पण हळूहळू करत उंटाने नदी पूर्णपणे पार केली. नदी पार होताच कोल्हा उंटीच्या पाठीवरून उडी मारून पुढे गेला. आता दोघे मिळून इकडे तिकडे फिरू लागले. फिरता फिरता त्यांना एक उसाचे मळ दिसले. कोल्ह्याला आणि उंटाला ऊस खायची खूप इच्छा झाली. दोघे मिळून मनसोक्त ऊस खाऊ लागले. उंटाचे पोट भरले नव्हते, पण कोल्ह्याचे पोट भरले होते. कोल्हा अजूनही ऊस खात होता. आता कोल्ह्याचे पोट भरल्यामुळे त्याला झोप येत होती. आता कोल्हा मोठ्याने जोरजोरात कोल्हेकुई देऊ लागला. त्याचा आवाज एका कुत्र्याला समजले. कुत्रा तेथूनच भुंकू लागला. आता कोल्ह्याला समजले, हा कुत्रा माझ्याकडे येणार, म्हणून कोल्हा जोरजोराने नदीकडे पळू लागला. ही सर्व घडलेली घटना उंटाला काही माहीत नव्हती. त्यामुळे उंट तसेच ऊस खात होता. त्या कुत्र्याच्या पाठोपाठ त्या शेतकऱ्याचा मालकही हातात काठी घेऊन पळत आला. पाहतो तर काय, उंट ऊस खात होता. मग तो मालक येऊन उंटाला काठीने जोरजोराने मारू लागला. उंटाला बेदम मारले. उंटाची पाठ सर्व खूप दुखू लागली. मागून कोल्हाही जोरजोरात भुंकू लागला. कोल्हा मात्र हे सर्व दूर उभे राहून पाहत होता. हळूहळू उंट चालू लागला. चालत चालत उंट नदीच्या कडेला आला. कुत्रा आणि मालक परत गेले. उंट येऊन पाहतो तर काय, त्या ठिकाणी कोल्हा आधीच येऊन बसला होता. उंटाने विचारले, तू का ओरडलास? तू ओरडल्यामुळे या शेताचा मालक पळून आला आणि त्याने मला खूप मारले. कोल्हा म्हणाला, जेवण झाल्यावर पोट भरले की मला जोरात ओरडावेसे वाटते. आता आपल्याला पलीकडे गेले पाहिजे असे उंट म्हणाला. ठरल्याप्रमाणे कोल्हा उंटाच्या पाठीवर बसला व कोल्हा व उंट हळूहळू पुढे जाऊ लागला. उंट पाण्याच्या मध्ये गेल्यावर कोल्ह्याला म्हणाला, मला भरपूर खाल्लो व पोट भरले की मला झोपावेसे वाटते व पाण्यात डुंबावेसे वाटते. मी आता पाण्यात डुंबतो. त्यावेळी कोल्हा घाबरून जोरजोराने ओरडू लागला व म्हणू लागला, डुंबू नकोस, नाहीतर मी मरून जाईन. शेवटी उंट ऐकला नाही. उंट म्हणाला, तुला जसे ओरडावे लागते तसे मला जेवण झाल्यानंतर पाण्यात डुंबावेसे वाटते व झोपावेसे वाटते. उंट पाण्यामध्ये खाली बसला, त्यासरशी कोल्हासुद्धा पाण्यात बुडाला व पाण्यामध्ये वाहून गेला. पुढे उंट पाण्यातून निघून सहजपणे बाहेर आला, पण कोल्हा पाण्यामध्ये वाहून गेला व मरण पावला. तात्पर्य, जशास तसे. आपण दुसऱ्याशी जसे वागतो तसे दुसरेही आपल्याशी वागतात. चला तर मित्रांनो, आपण भेटूया आपल्या पुढील गोष्टीमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा.